आज आपण एक गुपित उघडणार आहोत. गुपित कोणतं ग आई? हे बघ, हे पुस्तक आहे ना, हे म्हणजे ज्ञानाचा खजिना आहे. वा, मी उघडू का ग आई? हो हो, अगदी अलगद. पहिलं पान उघड. आई, इथे एक सुंदर फुलपाखरू आहे आणि हिरवा रंग आहे त्याचा. खूपच छान. तुला आणखी कोणते रंग दिसतात रे? पिवळा, निळा आणि लाल सुद्धा आहे. म्हणजे आपण रंग ओळखतो आहोत. आता बघ, इथे काही शब्द आहेत. काय असेल बरं इथं लिहिलेलं? फुलपाखरू का ग? शाबास, किती छान निरीक्षण केलंस. हे पुस्तक रोज थोडं थोडं वाचू आणि नवीन शब्द शोधू. हो, आणि मी रोज नवे रंगही शोधणार. अगदी बरोबर. पुस्तक हे आपल्या कल्पनांचा दरवाजा आहे आणि तो दरवाजा दररोज उघडायचा.